शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करीत राहावी. कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे. तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभू दे. वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा. ॲडव्होकेट योगेश अंबादासराव खर्डेकर आपणास वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सुयोग खर्डेकर, संपादक वेद सम्राट न्यूज. सय्यद अफसर, संपादक लोकाधिकार न्यूज. शब्बीर पठाण, जालना आंदोलन न्यूज. योगेश काकफडे, संपादक लोकशाही न्यूज. शिवाजी बावणे, संपादक घाणेवाडी दर्पण न्यूज.
आगामी सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलीस प्रशासनाचे पथसंचलन. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा दिला संदेश. सणोत्सवाच्या काळात नागरिकांनी जातीय सलोखा अबाधित राहील याची काळजी घ्यावी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचे आवाहन. आगामी सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालन्यात पोलीस प्रशासनाने पथसंचलन केलं आहे. यामध्ये जालना शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. 7 सप्टेंबर पासून गणेशोत्सव सुरू होत आहे. तसेच या कालावधीमध्ये मुस्लिम समाजाचा ईद सुद्धा साजरी होणार आहे. या सणोत्सवांच्या काळामध्ये कोणीही दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वर्तन करू नये, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी केलं आहे. सणोत्सवांच्या काळामध्ये नागरिकांनी जातीय सलोखा अबाधित राहील याची काळजी घ्यावी, तसेच आगामी सणोत्सव शांततेत आणि आनंदात साजरे करावेत, असंही अनंत कुलकर्णी म्हणाले. दरम्यान आगामी सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालना शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असल्याचा संदेश रूट मार्चच्या माध्यमातून देण्यात आला आहे. काल गुरुवारी सकाळी शहरातील मामा चौक येथून सुरू झालेले तसेच फुलबाजार, सराफा मार्केट, कादराबाद, पाणीवेस, मस्तगड, गांधी चमन, शनी मंदिर मार्गावरून पोलिसांचे पथसंचलन छत्रपती संभाजी उद्यान येथे दाखल झाले. त्यानंतर पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. या पथसंचलन मध्ये शहरातील चारही पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, प्रोबेशनरी उपविभागीय पोलीस अधिकारी चौधरी मॅडम, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जसं की 7 तारखेपासून गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे आणि 17 तारखेपर्यंत गणेशोत्सव असणार आहे. त्यानंतर याची ईदची पण मिरवणूक निघणार आहे मोठी. तर त्या सर्व सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही शहरामध्ये आज सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, आम्ही स्वतः आणि आमचे अंमलदार आणि साधारणपणे 10 अधिकारी आणि 100 अंमलदार आणि RCP याचं पथसंचलन घेतलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीला सक्षमपणे तोंड देण्यासाठी जालना जिल्हा पोलीस दल सज्ज आहे, असा एक संदेश आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो आणि त्याचाच एक भाग म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही पथसंचलन केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आवाहन करणार, आम्ही असं आवाहन करणार आहोत की सर्व सण आणि उत्सव हे अत्यंत शांततामय वातावरणात, सौहार्दात, सामाजिक एकोपा राखून, बंधुभाव राखून आणि आनंद द्विगुणित करतील अशा पद्धतीने साजरे करावेत. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जितकी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे तितकीच नागरिकांची पण जबाबदारी आहे. या दृष्टीने अगदी शांततेत, संयमाने सण आणि उत्सव साजरे करावेत असं आम्ही आवाहन करतो. उत्साहात करावेत, कुठेही उन्माद नसावा असं आमचं एक आवाहन जनतेला असणार आहे.